नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या मी माझ्या स्वतःच्या कपाशीच्या शेतामध्ये आहे आणि तुम्ही बघू शकता आपली जी कपाशी आहे आपण तीन बाय एक फूट या अंतरावर लागवड केली, म्हणजे ही संगण पद्धतीने लागवड केलेली कपाशी आहे. याच्यामध्ये आपण दादा लाड कापूस तंत्रज्ञानाचा अवलंब केलेला. आता दादा लाड कापूस तंत्रज्ञान म्हणजे काय, मी मागे सुद्धा व्हिडिओ टाकले होते की जे काय आपल्या बुडातल्या जे काय गळफांद्या असतात त्या गळफांद्या त्या ठिकाणी आपण पूर्ण त्या ठिकाणी कट केलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता जे काय बुडातल्या गळफांद्या आहेत त्या पूर्ण गळफांद्या आपण त्या ठिकाणी कट केल्या होत्या. आता या फांद्या कट केल्यामुळे काय झालं माहिती आहे, त्या ठिकाणी आपली जी काय फट्टीमध्ये दाटी होती, आता तीन फुटाची त्या ठिकाणी सध्या हे अंतर आहे, तर सुद्धा याच्यामध्ये आपल्याला अजून चालता येते, फवारणी करता येते आणि एखादी पाळी जर आपल्याला हाणायची असेल तर पा-, जशी पाळी हाणायची गरज पडणार नाही, कारण आता जारवा मुळ्या बाहेर पडलेला आहे. परंतु त्याच्यामध्ये आपल्याला अंतर्मशतीची कामं करायला अजून सुद्धा ज्या काय फांद्या आहे, गळ फांद्या ते अडचण करतात, ते अडचण करत नाही. आणि ते तुम्ही कपाशीची क्वालिटी बघू शकता अजून सुद्धा एकदम हिरवीगार, त्याच्यावरती कुठल्याच किडीचा त्या ठिकाणी अटॅक नाही आहे. तर हे दादा लाड कापूस तंत्रज्ञान पद्धतीचे त्याच्याने तुम्हाला फायदे बेनिफिट तुम्हाला दिसत. तुम्ही बघू शकता आपण याच्यावरती एक दोन चमत्काराचा सुद्धा वापर केलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही पाते बघू शकता, पात्याची संख्या जवळजवळ त्या ठिकाणी लागलेली आहे आणि जवळजवळ सध्या त्या ठिकाणी दहा दहा पंधरा पंधरा पाच पाच त्या ठिकाणी जे काही बोंड आहे त्या ठिकाणी सध्या बारीक त्या ठिकाणी पॅक झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही जी काय दादा लाड कापूस तंत्रज्ञान पद्धती कशी वा-, वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर याच्यावर डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर त्या ठिकाणी आत्ताच कमेंट करून सांगा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी आपलं जे काही पेज आहे ते फॉलो नक्की करा. धन्यवाद.